आरक्षण घेऊन तुम्ही नुसते झोपाता. समाज जर एकदा मोडला तर पुन्हा उभा राहणार नाही. म्हणून ह्यावेळेस आता गणपतीचे दिवस आहेत, दोन दोन तीन तीन माणसं मुंबईला चला, एक दोन घरी राहते गणपती बाप्पाकडे आपल्या. आमचा गणपती तर आम्ही मुंबईला चालेल, एक नाही दोन नाही, आमच्या संघच आम्हाला समुद्रात टाकायचं या बारीने, काय अडचण आहे कोणाला? आम्हीच आम्ही इकडं कशामुळे जाऊ दे ना समुद्रात, आमच्या गणपती बाप्पाला एकदा समुद्र बघायचा काढला असतो ती अडचण काय, इथं पाणी ते बी पाणीची, तिथं देवबाप्पा सापडणार तर आम्ही पाच चाललेले देवबाप्पा इथून तिथे घालीन लोटांगण म्हणा, पाच देवबाप्पा सांगितले, पाच जणांनी आरती करायची रोज, काय अडचण आहे? आणि असली मिरवणूक पुन्हा देशात केव्हा होईल का? आंतरवाली परभणीपासून मुंबई पोत गणपती बाप्पाची मिरवणूक, काय अडचण आहे? आपण आपल्या गणपती संघ घ्या, आणि जर तुम्हाला नसेल घ्यायचे इथं सत्तावीसला बसून द्या, माघारी आल्यावर मोठ्या थाटात विसर्जन करू आपण. आपले काही गावात लोक आहेत ते तोपर्यंत आरत्या करते. मी म्हणतो का करायचं नाही, पण कमी प्रमाणात करावं लागणार आहे. एकदा पगार आल्यावर असे मोठमोठे उत्सव करू आपण, संस्कृती टिकवून आपली जबाबदारी आहे ना, दंगेत करून त्याच्यानंतर. बरं इथं मुंबईत मी सगळं घेतलं या बाहेर, का बघू तर भाऊ आपल्याला काय देणार. म्हणूनच देवेंद्र फडणवीस असं म्हणतो, हे येडं नाही, येडं बेकार रसायन म्हणतोय, जरांगेमध्ये बेकार रसायन. आपण प्रत्येक वेळेस भान ठेवून समाज पुढे न्यायचा, ती आपली जबाबदारी. या बारे मुंबईत सगळं घेतलंय मी, मोठमोठ्या बाबांचे कीर्तन ठेवले तिथं, हा सप्त्याला रोज कीर्तन, हा दुपारच्याला शिवशाहीर लावलेत मोठमोठाले, ते बी दांडगे, तुम्हाला आवडत ते दिवसभर ज्याला शाहिरी आवड ऐकायचे शाहिरी ऐका, दुपारच्याला मोठमोठाले गायन कारण वादन कारण संगीत भजन, रातची कीर्तन, ज्याला जे बघायचं ते, आणि ज्याला काहीच नाही बघायचं त्याने आपण आपले डीजे घेतले, चलो तिकडं कोपऱ्याला तिकडं, त्याला काय मग आता काय करावं, ज्याने त्याने जास्त ते घेतलंय. पण मुंबई ह्या वेळेस मी सोडत नाही, यावेळेस आरक्षणच पाहिजे. थांबव टेके हो तुला गडबड असते, लाईट आली का पाणी द्यायला जायचं मी, आरक्षणाचा इथं पत्ता नाही, पाणीच कवर देतो का काय देतो. समाज याला उंचीवर न्यायची जबाबदारी आपली. मला फुटायचं असतं मागेच फुटलं असतं, आणि मला इतकं दिलं असतं तुम्हाला सांगतो, नुसतं नोटाच खायच्या नोटाच इतक्या दिल्या असत्या, पण माझ्या समाजाचं लेकराचं वाटलं झालं असतं. मी माझ्या समाजाचं रक्त नाही विकू शकत.
आज माझा समाज एकत्र येतोय, आनंदानं मुंबईकडे येतोय. कुणाचा तरी नातू मोठा होणार आहे, कुणाचा तरी नातू मोठी होणार आहे, कुणाचा तरी भाऊ, कुणाची तरी बहीण मोठी होणार आहे. आज मी एकटा मोठा झालो असतो, पण मला हे कधीच चित्र बघायला मिळालं नसतं की माझ्या समाजाचे लेकरं अधिकारी झाले. माझं स्वप्न काय आहे? माझ्या समाजाचे लेकबाळ ते आनंदी आणि सुखी झाले पाहिजे. आई बाबा ते स्वप्न बघतील. आमच्या वाट्याला आलेलं काबाड कष्ट माझ्या लेकरा बाळाच्या वाट्याला येऊ नये. आणि ती लढाई आपण जिंकण्यासाठी इतके रात्रंदिवस झुजतोय. समाज आणि समाजाचे लेकर सुखी करायचे. मग आता तुमच्या लेकरा बाळासाठी मी इतकं झटतो म्हणल्यावर तुम्ही मुंबईला कसं काय नाही येणार? एक बी माणूस घरी नाही राहिला पाहिजे मराठ्याचं, एक बी. मावशी हो, तुम्हाला एक काम सांगत तेवढं करा. करता का? तुम्हाला आवाज येतो ना का तुम्हाला नुसतं आवाज बसेल माझ्या पुढं? तुम्हाला एक काम सांगतो, यांना एक सात आठ दिवस मोकळं सोडा, कारण यांच्या तुम जवळच ते दुसऱ्याचं ऐकत नाही तर कुणाला भेट नाही. यांना एक आठ दिवस मोकळं सोडा. यांना सांगा बाबा शेतातलं काम आम्ही बघतो, तुम्ही आसपासचे खेडे करून या सगळे सगळ्या गावकऱ्यांना जागा करा, मराठ्या जागा करा, मुंबई चला. पण यांना सुट्टी दिल्यावर यांच्यावर ध्यान पण ठेवा. हे नेमकं बैठका घ्यायला जाते का नेत्याच्या गाडी कोणी हिंडत आहे कोंकण दुसरीकडे. आपल्याला ह्या वेळेस ताकदीनं सगळ्यांना काम करून समाज जिंकायचा, काही पण होऊ दे. गावात प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे आजी माजी सदस्य, सभापती, उपसभापती, आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे सभापती, नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, माजी आजी जेवढे असतील युवा नेते, सगळ्या पक्षांचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, नगर त्यांचे शहराध्यक्ष, जेवढे पदाधिकारी असतील तेवढ्यांना तुमची जबाबदारी सगळ्यांना पाय पडून सांगायचं मुंबईला चल. कारण त्याला मोठा करताना आपण रातपाट एक करतो आणि तो जर आपल्या लेकरा बाळा मोठा करताना मुंबईला नाही आला तर तो आपला नाही. तुम्ही त्याला काय बोलू नका, तुम्ही फक्त त्याला एवढंच सांगा मुंबईला चल, तो येईल नाही तर नाही येणार. तो नाही आला, आम्ही सगळे मुंबई जाणार आहेत, आम्हाला माहित नाही मागं कोण राहील. मावशी दुसरं काम आहे तुम्हाला. गावात गल्लीत कोण हिंडत आहे मला हळूच अंतरावली लिहून सांगा, त्याचा बाजारच उठितो मी.
तुम्ही काय बोलू नका त्याला, मी आहे सगळे नीट करायला महाराष्ट्रात. कारण जे आपल्या लेकरासाठी झटत नाही तो आपला नाही. त्याचे पोरं मोठे करण्यासाठी, त्याला निवडून आणण्यासाठी आपण रातपाट एक करतो, तो जर आपल्या पोरांसाठी येत नसेल तो आपला नाही. आपण त्याला काय मागितलं नाही, फक्त सगळ्यांना सांगितलं मुंबईकडे जा. दोन तीन कामं आजपासून करायला लागतील सगळ्यांना. आम्ही मुंबईला गेलो की मागची जबाबदारी तुमची, कारण आम्हाला का तिथं त्रास दिला तर नुसतं पायातला हातात घ्या, काहीच करू नका दुसरं. आमदार खासदार मंत्र्याच्या दाराला यालाच घालून बसायचं. जिल्ह्यातल्या पुऱ्या महिला आता जाऊन द्यायचं नाही, बाहेर जाऊन द्यायचं नाही, कुणी बी असू दे, किती जागीरदाराच्या अवलाद असू दे, त्याला उंबऱ्याच्या बाहेर पायच नाही टाकू द्यायचं. आणि जर त्यांनी आपल्याला शांततेत आरक्षण दिलं, आपले काय म्हणणं नाही, पहिल्यासारखं आम्ही शांततेत जातो, आरक्षण दे, शांततेत वापस येतो. नाटकं केले की जिल्ह्यात तिथं जिरवायची तयारी इथून पुढे ठेवायची म्हणजे ठेवायची. जाताना आता खूप उशीर झाला, दोन तीन कामं सांगतो तेवढे पुन्हा एकदा करायचे. पहिलं काम, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये एक एक हजार नंबर आहे. असा माणूस नाही की त्याच्याजवळ मोबाईल नाही आणि त्याच्यामध्ये नंबर नाही. लाजायचं नाही, जातवान मराठी असताल तर तुमच्याजवळ मोबाईल आहे, नंबर तुमचे, पैसे लागत नाहीत काय नाही. हजार नंबर मधले पाचशे तरी मराठीचे असतील. प्रत्येकाला फोन करायचा आणि त्यांना सांगायचं मुंबईला चला. गरीब असो नाही तर श्रीमंत असो, सांगायचं काम करा, ते येईल नाही तर नाही येणार. किती सोपी मोहीम आहे, घरात बसल्या बसल्या लावू शकतो. तुम्हाला जर वाटत असेल बोलले फिरल्यामुळे डोळ्यावर यायला लागलो तर घरात बसल्या बसल्या काम कर, फोन लाव. एका एका जर पन्नास शंभर फोन गेले ना, ते दुसऱ्या दिवशी फोन करून म्हणतो पहा पडतो मला फोन नको लावू, शंभर फोन आले, मी मुंबईला येतो, पण फोन डबल करू नको. हे काम उद्यापासून सुरू करायचं. या गावापासून शंभर किलोमीटरचा परिसर तुम्ही सगळा उद्या सकाळपासून पिंजून काढायचा. सगळ्या मराठ्यांना सांगायचं मुंबईला या, पर्याय ओपन करा, समाजाशी खरं बोला, त्यांना क्लिअर सांगा, ज्याला यायचंय ते दहा पंधरा दिवसात तयारीने चला, आणि ज्याला यायचं नाही, ज्याला इथं काम आहे ते फक्त मुंबईपर्यंत आम्हाला सोडायला, आणि एकोणतीसला आम्ही एकदा दहा वाजता बसलो तुम्ही सगळे वापस या. मग समाज येतो. दोन तीन वर्ग बाहेर काढायचे आपल्याला ह्यावेळेस. पहिला वर्ग मास्तर, वकील, डॉक्टर, यांचं गाड्या आहे आणि सगळंच आहे, पण हे बाहेर येत नाहीत. काही जण म्हणतो मी, काही जण काही येतात पण काही जण येत नाहीत. हे गाड्या झाकून होते कावळे हागू नये म्हणून अशी ओढ, यांच्या गाड्या बाहेर काढायच्या ह्यावेळेस मुंबईला पळव म्हणायचं.
एक लाख तर असेल डॉक्टर, एक लाख मास्तर, एक लाख वकील, तीन लाख तर गाडी ह्याच झाल्या. नुसतं ड्रायव्हर खाली उतरले तरी तीन लाख झाले. आणि त्याने तीन तीन चार चार जर त्याच्यात बसिले तर पाच लाख पब्लिक यांची एकट्याचीच झाली. फक्त मुंबईला गाडी घेऊन पळ म्हणा माघारी. आणि ज्याला गाड्या नाही त्यांनी मोटरसायकल सुरू करायची आणि मुंबईला निघायची, कोणाची वाट बघायची नाही. पण मोटरसायकल दमाने हाणायची, पळायची नाही आत्ताच सारखी. जे याच्यावर बोट ठेवलं ते बंद करेना आणि काहीच करेना, असलं नाही करायचं नाही. मुंबईला येऊ बी नको आणि तो गाडी बी आणू नको. एवढ्या जागा द्यायला किती टाइम लागला राव, कसल्या गाड्या आणतात. एक जण तर ते याच्यावरच उभं राहिले ते ते शिटावर कुंकड धरायला नाही काहीच नाही त्याला, तसंच उभं राहिलं. त्याचं एकट्यातच त्याचा याचाच दानका पुराला एकट्याने गाडी केला इतक्या जणांना, मग का त्यांनी टाकलेली होती का काय का. गाड्या मुंबईला दमाने हाना, मोटरसायकली नाही तर एक मोटरसायकल घेऊ नका. पण महाराष्ट्रात ठरलंय आता एक घर एक गाडी काढायची, फोर व्हीलर असले तरी काढायची. तळीनं सांगतो, जागं राहणं गरजेचं आहे. तुम्ही केलेल्या कष्टाचं जर चीज तुम्हाला करायचं असलं, लेकरं बाळ पोरं बाळ जर मोठे करायचे असले तर तुम्हाला जागा राहणं गरजेचं आहे. राजकारण येईल, राजकारण जाईल, तुम्ही पडताल, निवडून येताल, पण एकदा जर नोकरी आणि शिक्षण आणि आरक्षण जर लेकरा बाळाच्या हातातून गेलं तर उभ्या संसारावरती, सुखी संसारावर नागर फिरतोय. पोरा बाळांचं घर उन्हात बांधू नका. माई बापा युग बदललंय, या युगात कोणी कोणाचा नाही. तुम्ही जर कधी आजारी पडलात, कधी तुम्ही सुख दुःखात असाल तर तुमची लेकबाळ किंवा तुमचा पोरग तुमच्या तोंडावर आणि डोक्यावर हात फिरायला येणारे कोणता नेता येणार नाही, लक्षात असू दे. म्हणून सगळ्यात अगोदर पोरं बाळ मोठे करायचं बघा. मी रातपाट जागतो, तळमळ करतो, माझा समाज आणि समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून. आतापर्यंत तीन करोड मराठ्यांना आरक्षण दिलं, रोज पोरं नोकऱ्याला लागायला लागले. काल कुठली इंजिनिअरिंगचा कुठला निकाल लागलाय, किती पोरं गेलेत मला आता माहित होईल उद्या, परंतु आज सकाळी दोन, एक मुलगा आणि एक मुलगी आले होते. ते कधीच सॉफ्टवेअर इंजिनियर होऊ शकत नाहीत, इतके गरीबाचे लेकरं आहेत. एका मुलीसोबत चार पाच माया मावल्या होत्या फक्त, आणि रडताना सांगत होते, आमची दोन तीन पिढ्याची दलिंद्री फिटली, आमची लेक सॉफ्टवेअर इंजिनियर झाली, का लागली.
काल एक मुलगा सुद्धा लागलाय, उद्यापासून आता त्याची यादी होईल. पाठीमागच्या आठवड्यात महावितरणची लिस्ट लागली, त्याच्यात साडेसातशे मराठ्यांचे पोरं गेले नोकऱ्या. हे आकडा दोन वर्षात लाखात दिसणार आहे तुम्हाला. आणि ज्या दिवशी घराघरात मराठ्यांचे पोरं आणि पोरी नोकऱ्या लागलेल्या असते, सगळ्यात मोठा आनंद आईबापाच्या चेहऱ्यावरती इतका आनंद असणार आहे की तो पुढं व्यक्त करावा सांगता सुद्धा येणार नाही. आपल्या घरात लाल दिवा येऊ द्या, आपली पोरगी आपलं पोरग लाल दिव्यात बसून येऊ द्या, तुमचे मान उंच होणार. राज्यात, तालुक्यात, गावात पाहुण्या रावळ्याला सांगणार आहेत, माझे पोरग अधिकारी झालं, माझं एक पोरगी अधिकारी झाली. लाल दिवा तुमच्या दारात आला तर तुमचे कॉलर टाईट होणार आहे, तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. मरमर कोणासाठी करावी हे शिका. भाजी भाकरी खाऊन आपले लेकरं पोटाला चिमटा घेऊन आपण मोठे केले, सोन्यासारख्या लेकरांचं वाटोळं होऊ देऊ नका. चटणी भाकरी खाल्ल्या वेळेप्रसंगी पण लेकरा बाळाला कधी पैसे शिक्षणाला कमी पडू दिले नाही. आणि ते पोरग किंवा ते पोरगी नोकरीलाच लागली नाही तर आई बापांना बघितलेल्या स्वप्नाची रातरांगोळी होती. पुन्हा मराठ्यांच्या घरावरती, सुखी संसारावरती, लेकरा बाळांवरती नांगर फिरू द्यायचा नाही हे लक्षात ठेवा. मला काही पण दिलं असतं, फक्त या समाजाच्या लेकरा बाळासाठी फुटलो नाही मी. आजही मॅनेज नाही झाला. माझ्यावर इतके संकट आणले, त्यांना फक्त एवढंच वाटतं याला बाजूला सरकायचं. ह्यो जर बाजू सरकला तर मग असं कुणी उभा राहणार नाही. कारण इतकी इमानदारी आणि इतका प्रामाणिकपणे लढणं सरकारला खपत नाहीये. त्यांनी इतके षडयंत्र रचलेत, मी किती लवकर संपल याची ते वाट बघायले. मी जर हटलो तर ते मोकळे होते आणि मी जर हटलो नाही तर माझा समाज सगळ्यात श्रीमंत होतो. त्यांना फुटणारा लागतो. हे गप्प बसा नाही तर खाली व्हा, माकड चाळे करू नका. इथं मा जीव चाललाय, रातपाट उपाशी तपाशी राहून मी माझ्या समाजाच्या लेकरा बाळाला मोठं करतोय. मला चालता उठता नाही येत, माझे इतके हाल आहेत, मला फिरता येत नाही, बसता येत नाही, उठता येत नाही. दोन दोन माणसं लागतात मला, दोन बी पायऱ्या चढायच्या असल्या तरी.
इतका जीव घेणा प्रवास मी माझ्या समाजाच्या लेकरासाठी करतो. मला इतकं घेरलंय, कुठल्या परिस्थितीत याला बाजूला सरकायचं, पण मी बी मराठ्याच्या पोटचा यांच्या बापाला सुद्धा भेट नाही.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
यांच्या यार थांब ना, आगेचे ना मी. यांच्या किती पिढ्या येऊ द्या, यांना किती ताकद लावू द्या, मी पण जातो नसल. मराठ्यांच्या पोरांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन गुलालच टाकेल त्या दिवशी थांबा तेव्हा थांबत नाही. नवीन नवीन पायंडे पाडले. कालपासून तर वेगळाच पायंडा पाडला तर मराठे खोळूनच उठले. देवेंद्र फडणवीस मराठ्यांचा शत्रू नाही, माझा पण नाही, पण बोललं की मी सोडित नाही. मला लई खोडे मग दांडगी, मग आपण नाहीच ऐकला तर कचाकच घोडे लावतो, कारण माझा जीव माझ्या समाजाच्या लेकरात. तुम्हाला काही जणाला मी वाईट बोललेलं काही जणाला वाईट वाटतं, सगळ्याला नाही म्हणत मी, काही जणाला. मला इथं बसलेल्या सगळ्या मराठ्यांनी प्रामाणिकपणे उत्तर द्या, माय मावल्यासहित. तुमचे आईबापा घरात बसलेत आणि तुमचा मुलगा दारात बसला. तुमच्या दरवाज्यात येऊन कोणीतरी तुमच्या आईवडिलाला शिव्या देतंय किंवा अपमान करतोय, दारात बसलेलं तुमचं पोरग गप बसल का? आणि ते जर गप बसलं तर ते मराठ्याच्या पोटचंच नाही. आईबापाला जर कोणी शिव्या देत आणि अपमान करताय ते पोरग जर दारात गप बसलं ते मराठ्याचं असू शकत नाही. तसं मी माझ्या मराठ्याला मायबाप समजेल, त्याचा कोणी अपमान केला की मी त्यांच्या रकाचा कच गोळे लावतो. काय चुकीचं? माझ्या समाजाचा अपमान केलेला मी सहन नाही करत. कोणाला पण सामोरं जायची तयारी माझी, खेटायची पण तयारी. समाजाचा अपमान मी सहन करतच नाही. माझ्या समाजाने सगळ्याला मोठं केलंय आणि माझ्या समाजाच्या लेकराचा तुम्ही वाटोळा करायला निघाला तर मी तुम्हाला नाही सोडू शकत. कालपासून तर वेगळंच सुरू केलंय. काही नेते गोव्याला निघले, समुद्रात हिंडून आणले, लगेच मराठ्याच्या विरोधात सोडून दिले. ते बी बिगर शब्दाचे भोकायला लागले. आता देवेंद्र फडणवीस म्हणलंय, मी त्याच्या वाटा गेलो का आधी, मग ती वाटा गेला, आता मग आपला पट्टा सुरू झाला. मग आपला जाळण धोपण सगळं संगत असतंय. हा, ते म्हणे मुंबईत आल्यावर पोलीस बघून घेतो. काय बघते, काय करतो रे? आणि यायलो मी सत्तावीसला, काय करतो बघू बरं तू.
काही युग धमकायचं म्हणजे वावर आमचं, सातबारा आमचा, आणि आम्हालाच म्हणतो येऊ नको. बापाची पेंडी होय, येऊ नको म्हणजे काय? मुंबई आमची, आम्ही मुंबईचे, आम्ही आमचं बघू कसं जायचं आणि गणपती कसं न्यायचं, तुला काय करायचं? आणि पोलिस काय बघते? पोलिसांनी आम्हाला एकदा बघितलं होतं, पुन्हा बघायला लावू नको. हो, पुन्हा त्या भानगडीत देवेंद्र फडणवीस पडायचं नाही. तुला तुझ्या सरकारचा, तुझ्या जातीचा स्वाभिमान आहे, मला सुद्धा माझ्या जातीचा स्वाभिमान आहे. काय व्हायचं ते होऊ दे, मी मुंबईत येणार आणि घुसणार बी. एका जरी पोराला तिथं नुसतं काठीनं जरी डवचिलं, महाराष्ट्रात जे जे मराठी राहणार आहेत ना, एकाला सोडायचं. आपल्या पोरांना जर कुणी मुंबईत त्रास दिला, फायनल आज आपण शांततेत जाणार, शांततेत येणार. ही शब्द आहे माझा मराठा. कुणी दंगल करणार नाही, दगडफेक करणार नाही, जाळपोळ करणार नाही, शांत जाणार, आमच्या लेकराचं आरक्षण घेऊन येणार. पण जर आम्हाला तिथं हाणलं, तुमचे नेते आम्ही हाणलेच, मग दुसरं काय करावं आता? तुम्ही आम्हाला हाणल्यावर काय तुमच्याकडे रट्टे खावा का? महाराष्ट्रात फिरून देवेंद्र फडणवीसनी फिरायचं नाही, बंद. माझ्या लोकाला मुंबईत येऊन नाही दिलं तो बी महाराष्ट्रात यायचं नाही. सोपा हिस्सा आहे, वाटण्या बरोबर. हा, चार पोरं चाराला आठ एकर वावर असलं दोन दोन एकर फिक्स, एकाला तीन आणि एकाला चार, कसं काय जमत असं मिळेल? शिक्षण करते, पोरी शिकवतात, त्यांना एकदा विचाराजवळ घेऊन आरक्षणाची काय किंमत आहे लोकांना कळाली, ते पुढं पण गेले आरक्षण घेऊन. तुम्ही नुसते झोपाता. समाज जर एकदा मोडला तर पुन्हा उभा राहणार नाही. म्हणून ह्यावेळेस आता गणपतीचे दिवस आहेत, दोन दोन तीन तीन माणसं मुंबईला चला, एक दोन घरी राहते गणपती बाप्पाकडे आपल्या. आमच्या गणपतीत आम्ही मुंबईला चालेल, एक नाही दोन नाही, आमच्या संघच आम्हाला समुद्रात टाकायचं या बारीने, काय अडचण आहे कोणाला? आम्हीच आम्ही इथं कशामुळे जाऊ दे ना समुद्रात, आमच्या गणपती बाप्पाला एकदा समुद्र बघायचा काढला असतो ती अडचण काय? इथं पाणी ते बी पाणीची, तिथं देव बाप्पा सापडणार तर आम्ही पाच चाललेले देव बाप्पा इथून तिथे घालीन लोटांगण म्हणाला. पाच देव बाप्पा सांगितले, पाच जणांनी आरती करायची रोज, काही अडचण आहे? आणि असली मिरवणूक पुन्हा देशात केव्हा होईल का? आंतरवाली परभणीपासून मुंबई होत गणपती बाप्पाची मिरवणूक, काय अडचण आहे? आपण आपल्या गणपती संघ घ्या, आणि जर तुम्हाला नसेल घ्यायचे की इथं सत्तावीसला बसून द्या, माघारी आल्यावर मोठ्या थाटात विसर्जन करू आपण.
आपले काही गावात लोक आहेत ते तोपर्यंत आरत्या करतील. मी म्हणतो का करायचं नाही, पण कमी प्रमाणात करावं लागणार आहे. एकदा पगार आल्यावर असे मोठमोठे उत्सव करू आपण, संस्कृती टिकवून आपली जबाबदारी आहे ना, दंगेत करून त्याच्यानंतर. बरं, इथं मुंबईत मी सगळं घेतलं या बाहेर, काय बघू तर गो आपल्याला काय देणार. म्हणूनच देवेंद्र फडणवीस असं म्हणतो, हे येडं नाही, हे बेकार रसायन म्हणतोय, जरांगेमध्ये बेकार रसायन. आपण प्रत्येक वेळेस भान ठेवून समाज पुढे न्यायचा, ती आपली जबाबदारी. या बारे मुंबईत सगळं घेतलंय मी, मोठमोठ्या बाबांचं कीर्तन ठेवलंय तिथं, हा सप्त्याला रोज कीर्तन, हा दुपारच्याला शिवशाहीर लावलेत मोठमोठाले, ते बी दांडगे, तुम्हाला आवडत ते दिवसभर ज्याला शाहिरी आवड ऐकायचं शाहिरी ऐका, दुपारच्याला मोठमोठाले गायन कारण वादन कारण संगीत भजन, रातची कीर्तन, ज्याला जे बघायचं ते, आणि ज्याला काहीच नाही बघायचं त्याने आपण आपले टीजे घेतले, चलो तिकडं कोपऱ्यात तिकडं, त्याला काय मग आता काय करावं, ज्याने त्याने जे ते घेतलंय. पण मुंबई ह्यावेळेस मी सोडत नाही. यावेळेस आरक्षणच पाहिजे. थांबव टेके फोन, तुला गडबड असते, लाईट आली का पाणी द्यायला जायचं मी, आरक्षणाचा इथं पत्ता नाही, पाणीच कवर देतो का काय देतो तुम्हाला. समाज याला उंचीवर न्यायची जबाबदारी आपली. मला फुटायचं असतं मागेच फुटलं असतं, आणि मला इतकं दिलं असतं तुम्हाला सांगतो, नुसतं नोटाच खायच्या नोटाच इतक्या दिल्या असत्या, पण माझ्या समाजाचं लेकराचं वाटलं झालं असतं. मी माझ्या समाजाचं रक्त नाही विकू शकत. आज माझा समाज एकत्र येतोय, आनंदानं मुंबईकडे येतोय. कुणाचा तरी नातू मोठा होणार आहे, कुणाचा तरी नातू मोठी होणार आहे, कुणाचा तरी भाऊ, कुणाची तरी बहीण मोठी होणार आहे. आज मी एकटा मोठा झालो असतो, पण मला हे कधीच चित्र बघायला मिळालं असतं की माझ्या समाजाचे लेकरं अधिकारी झाले. माझं स्वप्न काय आहे? माझ्या समाजाचे लेकबाळ ते आनंदी आणि सुखी झाले पाहिजे. आई बाबा ते स्वप्न बघतील, आमच्या वाट्याला आलेलं काबाड कष्ट माझ्या लेकरा बाळाच्या वाट्याला येऊ नये. आणि ती लढाई आपण जिंकण्यासाठी इतके रात्रंदिवस झुंजतोय. समाज आणि समाजाचे लेकरं सुखी करायचे. मग आता तुमच्या लेकरा बाळासाठी मी इतकं झटतोय म्हणल्यावर तुम्ही मुंबईला कसं काय नाही येणार? एक बी माणूस घरी नाही राहिला पाहिजे मराठ्यात, एक बी माणूस हो. तुम्हाला एक काम सांगत तेवढं करा, करता का? तुम्हाला आवाज येतो ना का तुम्हाला चालून बसेल माझ्या पुढं?
तुम्हाला एक काम सांगतो, यांना एक सात आठ दिवस मोकळं सोडा, कारण यांच्या चाव्या तुमजवळ असेल, ते दुसऱ्याचं ऐकत नाही तर कोणाला भेट नाही. यांना एक आठ दिवस मोकळं सोडा. यांना सांगा बाबा शेतातलं काम आम्ही बघतो, तुम्ही आसपासचे खेडे करून या सगळे सगळ्या गावकऱ्यांना जागा करा, मराठ्याला जागा करा, मुंबई चला. पण यांना सुट्टी दिल्यावर यांच्यावर ध्यान पण ठेवा. हे नेमकं बायका घ्यायला जाते एका नेत्याच्या गाडीला कोणी हिलत आहे कोंकण दुसरीकडे. आपल्याला ह्या वेळेस ताकदीनं सगळ्यांना काम करून समाज जिंकायचा, काही पण होऊ दे. गावात प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे आजी माजी सदस्य, सभापती, उपसभापती, आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे सभापती, नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, माजी आजी जेवढे असतील युवा नेते, सगळ्या पक्षांचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, नगर त्यांचे शहराध्यक्ष, जेवढे पदाधिकारी असतील तेवढ्यांना तुमची जबाबदारी सगळ्यांना पाय पडून सांगायचं मुंबईला चल. कारण त्याला मोठा करताना आपण रातपाट एक करतो आणि तो जर आपल्या लेकरा बाळा मोठा करताना मुंबईला नाही आला तर तो आपला नाही. तुम्ही त्याला काय बोलू नका, तुम्ही फक्त त्याला एवढंच सांगा मुंबईला चल, ते येईल नाही तर नाही येणार. तो नाही आला, आम्ही सगळे मुंबई जाणार आहे तर आम्हाला माहित नाही मागं कोण राहील. मावशी दुसरं काम आहे तुम्हाला. गावात गल्लीत कोण हिंडत आहे मला हळूच अंतरावली लिहून सांगा, त्याचा बाजारच उठितो. तुम्ही काय बोलू नका त्याला, मी आहे सगळे नीट करायला महाराष्ट्रात. कारण जे आपल्या लेकरासाठी झटत नाही तो आपला नाही. त्याचे पोरं मोठे करण्यासाठी, त्याला निवडून आणण्यासाठी आपण रातपाट एक करतो, तो जर आपल्या पोरांसाठी येत नसेल तो आपला नाही. आपण त्याला काय मागितलं नाही, फक्त सगळ्यांना सांगितलं मुंबईकडे जा. दोन तीन कामं आजपासून करायला लागतील सगळ्यांना. आम्ही मुंबईला गेलो की मागची जबाबदारी तुमची, कारण आम्हाला का तिथं त्रास दिला तर नुसतं पायातला हातात घ्या, काहीच करू नका दुसरं. आमदार खासदार मंत्र्याच्या दाराला यालाच घालून बसायचं. जिल्ह्यातल्या पुऱ्या महिला आता जाऊन द्यायचं नाही, बाहेर जाऊन द्यायचं नाही, कुणी बी असू दे, किती जागीरदाराच्या अवलाद असू दे, त्याला उंबऱ्याच्या बाहेर पायच नाही टाकू द्यायचं.
आणि जर त्यांनी आपल्याला शांततेत आरक्षण दिलं, आपलं काय म्हणणं नाही, पहिल्यासारखं आम्ही शांततेत जातो, आरक्षण दे, शांततेत वापस येतो. नाटकं केले की जिथल्या तिथं जिरवायची तयारी इथून पुढे ठेवायची म्हणजे ठेवायची. जाताना आता खूप उशीर झाला, दोन तीन कामं सांगतो तेवढे पुन्हा एकदा करायचे. पहिलं काम, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये एक एक हजार नंबर आहे. असा माणूस नाही की त्याच्याजवळ मोबाईल नाही आणि त्याच्यामध्ये नंबर नाही. लाजायचं नाही, जातवान मराठी असताल तर तुमच्याजवळ मोबाईल आहे, नंबर तुमचे, पैसे लागत नाहीत काय नाही. हजार नंबर मधले पाचशे तरी मराठीचे असतील. प्रत्येकाला फोन करायचा आणि त्यांना सांगायचं मुंबईला चला. गरीब असो नाही तर श्रीमंत असो, सांगायचं काम करा, ते येईल नाही तर नाही येणार. किती सोपी मोहीम आहे, घरात बसल्या बसल्या लावू शकतो. तुम्हाला जर वाटत असेल बोलले फिरल्यामुळे डोळ्यावर यायला लागलं तर घरात बसल्या बसल्या काम कर, फोन लाव. एका एका जर पन्नास शंभर फोन गेले ना, ते दुसऱ्या दिवशी फोन.